तो हर्षवर्धन सदगीर महाराष्ट्र केसरीचा मानकरी. आणि हो पट्ट्याला लागण्याचा प्रयत्न होता हर्षवर्धनचा, तो जाणलेला प्रकाश बाहेरून अकरी लावून कब्जा घेतला. काही करू शकताय. टाळ्या टाळ्या टाळ्या.
करायचं आहे. जिथं kusti मैदान, जिथं रामकथा, तिथं अग्रसर रूपानं बजरंग बली हजर असतोय. सगळ्यांनी वरती हात करा. सगळ्यांना म्हणतोय मी, बोलो बजरंग बली की, छत्रपती शिवाजी महाराज की, भारत माता की जय. श्रीराम, हर हर. शाबास आहे.
अवघं दुमदुमलं निमगाव. याच साठी केला होता अट्टहास लागलेले,
आता उडाली तो.
याच साठी केला होता अट्टहास.
आणि कुस्तीला पंच म्हणून देवराज भाऊ जाधव आणि दसरा तात्या डोंगरे या
समाधानाचं ते चेहऱ्यावरती झळकायला लागला. केतकी निमगाव यात्रा कमिटी आणि ग्रामस्थांच्या डोक्याला डोकं लागलेलं आहे. पूर्णादी मनगट मनगटाला भेटली. डाव्या पवित्र्यावरती प्रकाश बनकर आणि उजव्या पवित्र्यावरती हर्षवर्धन सदगीर महाराष्ट्र केसरी 2019 अशी कुस्ती चालू झालेली. डोक्यातले विचार चक्राचा गरगरगर फिरायला लागली. अनेक वेळा ही कुस्ती झालेली. दोघांनी एकमेकाची मास्तरकी माहिती, दोघांना एकमेकाची खासियत माहिती, दोघांना एकमेकाचे वीक पॉईंट माहिती. अशी कुस्ती. उंची वजन दोघांचंही सारखं आहे. काळ्या रांगेचा दोन्ही पायाला निक्या परिधान केलेला तो प्रकाश बनकर आणि तांबड्या रांगेचा तो हर्षवर्धन सदगीर महाराष्ट्र केसरीचा मानकरी. आणि हो पट्ट्याला लागण्याचा प्रयत्न होता हर्षवर्धनचा, तो जाणलेला प्रकाश बाहेरून अकरी लावून कब्जा घेतला. काही करू शकताय. टाळ्या टाळ्या टाळ्या. वा, याला म्हणायचं कुस्ती.
करा की टाळ्या.
तिकीट काय लावलं नाही, पण पैसे मात्र फिटले.
शाबास आहे.
हो, याच साठी केला होता टाच म्हणायला गेले केतकी ग्रामस्थ.
हो, शरीर माणसाचा आणि काळीज वाघाचा, हीच तर यांची अदा आहे म्हणून सगळी जनता यांच्यावरती फिदा आहे.
हार जीतची पर्वा न करता लढणारे दोन्ही पैलवान, दोन मानवी वाघ सिंह.
काय kusti चालू,
एक आग आणि एक वाघ अशी kusti. प्रकाश बनकर नावाची आग आहे तर हर्षवर्धन नावाचा वाघ आहे, अशी kusti चालू आहे. एक महाराष्ट्र केसरी, एक उपमहाराष्ट्र केसरी.
शांतता आणि स्तब्धता आली. प्रकाश आणि हर्षवर्धन त्या प्रकाशची या दादुमिया सोबत सुद्धा kusti झाली आणि तो उपमहाराष्ट्र केसरी झाला 2022 ला. या महाराष्ट्राचा अंदाज चुकवला त्या पोरानं. सातारला अधिवेशन झालं आणि त्या अधिवेशनात पृथ्वीराज पाटील आणि हा प्रकाश बनकर ही kusti फायनल झाली आणि त्या गुणाधिक्यावरती पृथ्वीराज पाटलानं कब्जा घेतला, गुण मिळवला आणि महाराष्ट्र केसरी झाला आणि तिथं उपविजेता हा पृथ्वीराज बनकर ठरला. पण याचा चुलता 1987 ला महाराष्ट्र केसरी झाले तानाजी बनकर. या मैदानात अनेक वर्ष त्यांनी कुस्त्या केलेल्या आहेत आणि बिराजदार मामांचा आणि गोकुळ वस्ताद तालमीचा पहिला महाराष्ट्र केसरी तानाजी बनकर या सदाशिवनगर.
बिरादर मामांचे पटशिष्य, सोलापूर जिल्हा सदाशिवनगर माळशिरस तालुका. तानाजी बनकर वस्तादचा पुतण्या लढतोय प्रकाश बनकर.
हो, आणि तो हर्षवर्धन सदगीर एका शिक्षकाचा मुलगा आहे, बरोबर.
एक तोही विद्याविभूषित पैलवान आहे. अशी kusti चालू आहे.
या कुस्तीवरती या गावचे महान मालक कैलासवासी सोपानांना भाऊ यांच्या स्मरणार्थ 5000 रुपये रणजित शेठ भाऊ यांचे, दसरा तात्या डोंगरे, हा प्रवीण भैया डोंगरे सरपंच. या तिन्ही तालमी अतिशय चांगल्या आहेत आणि या तालमीतली पोरही चांगली लढतात,
हाताची लापरी चालू झाली.
बरोबर गप्पा?
बरोबर आहे.
असे हाताचे हातोडे पडले की उघडं सर्टिफिकेट, कानाचा फुगा.
तुम्ही साक्षी नाही आहात,
अनेक क्षेत्रात परीक्षेला दुसरा कोण बसून सर्टिफिकेट मिळवता येतं, पण इथं तसं नाही. जावे तया वंशात वकडे यातना, पाण्यामध्ये मासा झोप गेली कैसा. स्वतः मेल्याशिवाय स्वर्ग नाही, टाकेचं घाव सोसल्याशिवाय देव पण नाही.
बरोबर आहे.
इथं ज्याचं त्यानं सोसावं लागत असतंय, ज्याचं त्यानंच करावं लागत असतंय. बाहेरनं धरधर वळवळ लय असतात, कोण मदतीला आत येत नाही.
संगत सुद्धा चांगली, सदा संगती सज्जनाची घडावी.
लक्षावर लक्ष असावं लागतंय.
सज्जन संगतीमध्ये असल्याशिवाय अशी रत्न घडत नाही. आपण जर कोळशाच्या संगतीमध्ये गेलो तर थंड असलं तर हात काळा करताय आणि गरम असलं तर हात वाजवतोय, कारण कोळशाच्या संगतीमध्ये गेलो. अशी संगतीचा एक परिणाम आहे. अहो एखाद्या संताच्या संगतीमध्ये झाड आलं तर त्या झाडाची पूजा केली जाते. एखादा प्राणी जर त्या संताच्या संगतीमध्ये आला तर त्या प्राण्याची पूजा केली जाते. सदा संगती सज्जनाची घडावी. ही सज्जन संगतीमध्ये, वस्तानाच्या संगतीमध्ये हो गुरु आमचा मार्गदाता खरा, ज्ञानियाचा झरा खंडित, करून टाकती दोषामुचे करी उपदेश बहुमोल.
दोघांनाही सद्गुरू लाभलेले.
बहुमोल उपदेश केल्याशिवाय अशी रत्न घडत नाही. असे दोघांनाही सद्गुरू लाभलेले आहेत.
माग सरायचं नाही.
अत्तराच्या बाजारात गेल्यावर आणि मिरचीच्या बाजारात गेल्यावर ते उदाहरण.
मिरचीच्या बाजारात गेले की नाकाला पाणी येणार, शिंका येणार, डोळ्याला पाणी येणार. आणि अत्तराच्या बाजारात गेले की सुगंध दरवळणार. संगतीचा परिणाम.
बरोबर आहे,
एक पाण्याचा थेंब जर तापलेल्या तव्यावरती पडला तर त्याचं अस्तित्व नाहीच होतं, जळून खाक होतो. पण तोच पाण्याचा थेंब जर एका कमळाच्या पाण्यावर पडला तर सूर्याच्या प्रकाशात तो तेजाला झळकायला लागतो. हे संगतीचं महत्व म्हणून म्हणलेलं आहे, सदा संगती सज्जनाची घ्यावी.
बरोबर आहे. पैलवान म्हणजे ज्या ज्या वेळी पैलवानाचा उठाव झाला,
पैलवान कुणाला म्हणायचं पैलवान? आईच्या उदरातून आलेला जो वाण असतो तो सांभाळावा लागतो, तो खरा पैलवान. याचा अर्थ असा, बाळ कसं विकारी नसतं तसं पैलवान विकारी नसला पाहिजे. ते देवाचे मंदिर तेथे राय आत्माराम. देवाचं मंदिर कसं सुंदर असतं, सुबक असतं, विशाल असतं, घाटदार असतं, मजबूत असतं आणि ज्ञानाचा नैवेद्य पित्त होत असतो तिथं. तसं चार अक्षरी बुद्धिमान त्याचं नाव पैलवान.
बरोबर आहे.
अशा अर्थानं सर्व गुण संपन्न असावा लागतो पैलवान,
ज्याचा वाण चांगला त्याला पैलवान.
तो पैलवान.
मातीमध्ये घाम घालणार आणि मनामध्ये राम असणारा त्याला पैलवान म्हणतात. मातीतील घाम मनातील राम म्हणजे पैलवान आहे. जगण्याचं कारण आयुष्याचं तोरण म्हणजे पैलवान आहे. जीवनाचा गुलाब आणि बुलेटवरचा रुबाब म्हणजे पैलवान आहे. असा हा पैलवान मनगट मस्तीचा आणि नाद कुस्तीचा असतो, त्याला पैलवान म्हणतात. शिस्तीमध्ये मस्ती त्याचं नाव कुस्ती, तो खेळतो त्याला पैलवान म्हणतात.
मग कुस्ती सुटणार नाही.
कसा घामाला चिखल झालेला आहे, उगाच नाव पुढे पैलवान लागत नाही.
आता ज्याच्याकडे बँक बॅलन्स त्याचा चेक वाटणार. आता ज्याच्याकडे दमखस त्याचीच कुस्ती शिल्लक आहे.
खाली बसून घ्या.
कुस्ती करायची पैलवान, कुस्ती सुटणार नाही. आरपार कुस्ती करायची. समोरचा काय करतो यापेक्षा मी काय करणार याला कुस्तीत फार महत्व आहे. आणि डेरे हरी खाटल्यावर इथं होत नाही. हिम्मत मर्दा तो मदत खुदा. स्वतः हिंमत दाखवल्याशिवाय तो खुदा सुद्धा मदतीला येत नाही.
हो
अश्व नैव गज नैव व्याघ्र नैवश्य नैवश्य अजापुत्र बलिदान तो देव दुर्बल घातका म्हणलेला आहे. अश्व नाही म्हणजे घोडा नाही, गज नाही म्हणजे हत्ती नाही, व्याघ्र नाही, वश्य नाही, वश्य नाही, वास्य नाही. देवा पुढे देखील भेड्या बकऱ्याचा बळी दिला जातो. देव सुद्धा तुम्ही याचं समर्थन करत नाही. म्हणून समोरचा काय करतो यापेक्षा मी काय करणार.
हत्ते भरण्याचा प्रयत्न हुकला. जंगल में बहुत सारे पेड़ होते लेकिन चंदन जैसा नहीं, दुनिया में भी बहुत सारे खेल लेकिन kusti जैसा नहीं. असा kusti खेळ आहे. kusti खेळाला
याच देही याच डोळा, हा सुख सोहळा स्वर्गी नाही, असा कुस्तीचा महामेळा रंगलेला आहे आज केतकी निमगाव मुक्कामी.
हो धन्याजी दिना, धन्याजी दिना तोची संत दर्शनाचा. मर्दानी मातीतल्या संतांचा हा मेळावा आहे. याला kusti खेळ म्हणतात. का तर यांना शरीर धर्म खलु धर्म साधना. पहिला धन है निरोगी काया, दुसरा धन है पुत्र छाया, तिसरा धन है घर में माया, चौथा धन है भौतिक.
हो दोघांना समान कुस्ती.
हप्ते आणि तिथं टाळ्या टाळ्या टाळ्या.
बच गयो लेकिन पकड़ा गया. वाह, आणि
अरे थांबा थांबा थांबा, शांतता राखा. रिव्ह्यू बघितला जातोय. हा, सगळ्या kusti शौकीनांना विनंती, खाली बसून घ्या. kusti बघितली जाईल. kusti स्पीड मध्ये झालेली आहे, पंच त्याचा निर्णय घेतील. kusti काय निर्णय घेतलेला आहे? kusti झालेली नाही, पंचांनी निर्णय घेतलेला आहे. काय करा.
दोघांची वाहवा, दोघांचं कौतुक आहे.
शिवम खरात, अनुज पांढरमिशे, जयेश शेंडगे आणि आयुष शिरसाट, आपण माईकशी संपर्क साधा. सोमनाथ हरनवळ इथं उभा आहे, त्यांची भेट घ्या. हा पैलवान, पंचांनी निर्णय घेतलेला आहे, पुन्हा kusti बघितलेली आहे. हा, एवढी सगळी पब्लिक. हा आप्पा, आप्पा बोला की तुम्ही काहीतरी.
आता काही बोलत नाही, कारण पंच ज्ञानी आता आहे, दोन्ही पैलवान ज्ञानी आहेत. पंचाचा निर्णय असेल तर दोन्ही पैलवानांनी माना, पब्लिकवर निर्णय नसतो.
शांतता, खाली बसून या सर्वजण. पंचाचा निर्णय.
हा, सगळे आता बाहेरून बोलणारे सगळे शांत राहा. पंच निर्णय घेतील, जे पंच निर्णय घेतील तो अंतिम निर्णय असणार आहे.
सत्य संकल्पाचा दाता सखा भगवंत असा भगवान इथं उतरलेला आहे. काय माहोल तयार झाला बघा जरा. याचसाठी केला होता अंदाज म्हणायला लागले केतकी निमगावकर. टाळ्या करा जरा, दोघांसाठी टाळ्या करा. विनयशीलता आणि नम्रता, विनयशीलता आणि नम्रता पैलवानाच्या गळ्यातला दागिना असतो, तो तर त्याचा शिंगार असतो.
वा,
म्हणूनच विनयशील आणि नम्र पैलवान समाजामध्ये कुस्ती शौकीनांच्या हृदय सिंहासनावरती राज्य करत असतो.
हा बोला.
बाहेरचे प्रेक्षक
हो, कुस्ती शौकीन मंडळी, पंच तज्ञ घाई गडबडीमध्ये हा राष्ट्रीय पंच जरी असले स्पर्धेत तरी रिव्ह्यू बघावा लागतो, बरोबर का तात्या? कसा पुन्हा रिव्ह्यू बघितल्यानंतर कुस्ती झालेली नव्हती, पुन्हा दोन्ही पैलवान तयार झाले खेळायला, दोघांसाठी टाळ्या करा.
वा
आणि पुन्हा कुस्तीला सुरुवात झाली प्रकाशच्या आणि हर्षवर्धन सदगीरच्या डोक्याला डोकं लागलं आणि पुन्हा पोलादी मनगटा मनगटाला भिडलेले आहे. ही महाराष्ट्राची माती संतांच्या, शूरांच्या, वीरांच्या, थोर महापुरुषांच्या, बलाढ्य पैलवानाच्या पदस्पर्शाने पावन झालेली माती. हप्ते हप्ते
हो,
हप्ते भरण्याचा प्रयत्न.
हप्ते लावण्याचा प्रयत्न, तिथं उलटी लावण्याचा प्रयत्न होता, हुकलेला आहे आणि कब्जा घेतला सदगीरना.
हो
टाळ्या तरी करा की मंडळी जरा, आता चांगल्याचं कौतुक करा जरा. दिल्ली तोडून निघण्याचा प्रयत्न आणि हात टाकला आणि निघाला. कुस्ती पुन्हा समोरासमोर चालू होते. दोघांची वाव आहे.
हा, आणि
हो, तिकीट काय लावलं नाही पण पैसे मात्र फिटले. कष्टकरी, शेतकरी, शेतमजूर, उद्योग, व्यापार, व्यवसाय करणाऱ्या सगळ्यांच्या घामाचा दाम वर्गणीच्या रूपाने एकत्र केलेला असतोय. बरोबर का वाटतं मंडळी? आणि त्या घामाचा दाम आज फिटला. हे कौतुक, हे कसं केतकी निमगाव यात्रा कमिटी आणि कुस्ती अडवणाऱ्या मंडळींचा.
निमगावकरांचा अहो एक महिन्यापासून वर्गण गोळा करायची चालू आहे, आता पैसे फिटले.
इथं पारावरच्या गप्पा देखील कुस्तीच्या चालतात. हो, गल्ली बोळात कुस्तीच्या गप्पा चालणार गाव म्हणजे केतकी गाव.
म्हणजे आता सांगितलं, या गावालाच गंधाने छंद कुस्तीचा आहे.
घरोघरी पैलवान आहे तिथं.
गावातली पोरं एक दिवस या आखाड्यावरती अशा जोडीमध्ये लढणार आहे.
हा ते खट आणि खसेल कुस्ती. सर्व यात्रा कमिटीच्या आणि प्रेक्षकांच्या सूचनेनुसार ही कुस्ती बरोबरी सुटलेले आलेले सर्व पैलवान मित्र, प्रेक्षक मंडळी, वस्ताद.